ओम नमो भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला आठवा स्कंद आठव्या स्कंदातील अध्याय सतरावा सतराव्या अध्यायामध्ये आपण भगवंताचे प्रकट होऊन आदितीला वर देणे हे पाहणार आहोत श्री सुख म्हणतात राजा आपले पतिदेव महर्षी कश्यपांच्या उपदेशाप्रमाणे आदितीचे मोठ्या तत्परतेने बारा दिवसापर्यंतचे पर्यंत या व्रताचे अनुष्ठान केले बुद्धीला सारथी बनवून मनाच्या लगामाने तिने इंद्रियरूप बेछूट घोड्यांना आपल्या ताब्यात ठेवले आणि एकाग्रतेने ती पुरुषोत्तम भगवंतांचे चिंतन करीत राहिली तिने एकाग्र बुद्धीने आपल्या मनात सर्वात्मा भगवान वासुदेवांमध्ये पूर्ण रूपाने जोडून पयोवृत्ताचे अनुष्ठान केले तेव्हा पुरुषोत्तम समोर प्रकट झाले परीक्षिता त्यांनी पितांबर परिधान केला होता त्यांना चार हात होते आणि हातात शंख चक्र गदा घेतली होती भगवंतांना अचानकपणे आलेले पाहून विनम्रपणे उठून उभी राहिली आणि नंतर प्रेमविवळ होऊन तिने जमिनीवर अंग लोटून देऊन त्यांना साष्टांग दंडवट घातले नंतर उठून हात जोडून भगवंताची स्तुती करण्याचा तिने प्रयत्न केला परंतु डोळ्यामध्ये आनंदाश्रूंनी गर्दी केली तिच्या तिच्या चाने बोलवेना तिचे सर्व शरीर पुलकित झाले होते दर्शनामुळे झालेल्या अत्यंत आनंदाने तिचे अंग कापू लागले त्यामुळे ती स्तब्ध उभी राहिली परीक्षिता आपल्या प्रेम पूर्ण नेत्रांनी देवी आ आदिती लक्ष्मीपती विश्वपती यज्ञेश्वर भगवंतांना पिऊन टाकल्याप्रमाणे पाहत होती नंतर मोठ्या प्रेमाने गदगद वाणीने हळूहळू ती भगवंताची स्तुती करू लागली आदिती म्हणाली आपण यज्ञाचे स्वामी आहात आणि स्वतः यज्ञसुद्धा आपणच आहात हे अच्युत्ता आपण चरणकमलांना आश्रय देणारे लोक भवसागर तरुण जातात आपल्या यश कीर्ती कीर्तीचे श्रवणसुद्धा संसार तरुण नेणारे आहे आपल्या नावाच्या केवळ श्रवणानेच कल्याण होते हे आदिपुरुष पुरुष जो आपल्याला शरण येतो त्याची सर्व संकटे आपण दूर करतात भगवान आपण दिनांचे स्वामी आहात आपण आमचे कल्याण करावे आपण विश्वाची उत्पत्ती स्थिती आणि प्रलय प्रलयाचे कारण आहात तसेच विश्वरू विश्वरूप सुद्धा आपणच आहात अनंत असून सुद्धा आपण अनंत शक्ती आणि गुणांचा स्वीकार करता आपण नेहमी आपल्या स्वरूपात स्थिर असता नित्य निरंतर वाढणाऱ्या पूर्ण बोधाद्वारे आपण हृदयांधकार नष्ट करीत आ राहता भगवान मी आपल्याला नमस्कार करते हे अनंता आपण जेव्हा प्रसन्न होता तेव्हा मनुष्याला ब्रह्मदेवाचे दीर्घ आयुष्य त्यां त्यांच्याच सारखे दिव्य शरीर प्रत्येक इच्छित वस्तू पुष्कळधन स्वर्ग पृथ्वी पाताळ योगाच्या सर्व सिद्धी धर्म अर्थ कामरूप त्रिवर्ग आणि आत्मज्ञानसुद्धा प्राप्त होते असे असता शत्रूवर विजय मिळवणे यासारख्या ज्या लहान सहान कामना आहेत त्यासंबंधी आपण त्यासंबंधी काय सांगावे श्री सुख म्हणतात राजन आदितीने जेव्हा अशा प्रकारे कमलनयन भगवंताची स्तुती केली तेव्हा सर्व प्राण्यांच्या हृदयात हृद रद, प्राण्यांच्या हृदयात राहून त्यांना जाणणारे भगवान म्हणाले श्री भगवान म्हणाले हे रा देवजननी तुझी चिरकालीन इच्छा मी जाणतो शत्रूंनी तुझ्या पुत्राची उत्पत्ती हिसकावून घेतली आहे शत्रूंनी तुझ्या पुत्रांची संपत्ती हिसकावून घेतली आहे त्यांना त्यांच्या ठिकाणाहूनही हलवून हकलून लावले आहे तुझी अशी इच्छा आहे की आपल्या पुत्रांनी युद्धामध्ये त्या उन्मंत आणि बलवान असुरांना जिंकून विजयलक्ष्मी प्राप्त करावी आणि आपण त्यांच्यासह राहावे तुझी अशी सुद्धा इच्छा आहे की तुझे जेव्हा शत्रूंना आपल्या डोळ्यांनी पाहावे आदिती तुला असेही वाटते की तुझे पुत्र धन आणि शक्तीने समृद्ध व्हावे त्यांची कीर्ती आणि ऐश्वर त्यांना पुन्हा प्राप्त व्हावे तसेच त्यांनी स्वर्गावर अधिकार प्राप्त करून पूर्वीप्रमाणे विहार करावा परंतु देवी त्या असुर सेनापतींना यावेळी जिंकणे शक्य नाही असे मला निश्चितपणे वाटते कारण ईश्वर आणि ब्राह्मण सध्या त्यांना अनुकूल आहेत त्यावेळी त्यांच्याशी लढाई केली तर त्यापासून सुख मिळण्याची आशा नाही तरीसुद्धा हे देवी तुझ्या या वृत्ताच्या अनुष्ठानाने मी अतिशय प्रसन्न झालो आहे म्हणून मला यासंबंधी काही ना काही विचार करावाच का लागेल कारण माझी केलेली आराधना व्यर्थ जात नाही श्रद्धेनुसार तिचे फळ अवश्य मिळते आपल्या पुत्रांच्या रक्षणासाठी तू विधीपूर्वक पयोवृत्ताने माझी पूजा आणि स्तुती केली आहेस म्हणून मी अंशरूपाने कश्यपाच्या कश तपश्चर्येत प्रवेश करेल आणि तुझा पुत्र होऊन तुझ्या संतानांचे रक्षण करेल कल्याने तू तु तुझे पती कश्यप यांच्यामध्ये मला लेन रूपामध्ये पहा आणि त्या पुण्यशील प्रजापतींची सेवा कर देवी कोणी विचारले तरी ही गोष्ट दुसऱ्या कोणाला सांगू नकोस देवांचे रहस्य जितके गुप्त राहील तितके ते अधिक सफल होते श्री सुख म्हणतात एवढे बोलून भगवान तिथेच अर्ध आ, अंतरधान पावले स्वतः भगवान आपल्या ठिकाणी जन्म घेणार आहेत ही दुर्मिळ गोष्ट जाणून कृत कुरुत, कृत कुरुत, कृत्य झाल्यासारखे तिला वाटले मोठ्या भक्तिभावाने ती भक्ति आपले पतिदेव कश्यपांची सेवा करू लागली दिव्यसृष्टी कश्यपांनी समाधी योगाने जाणले की भगवंतांचा अंश आपल्यामध्ये प्रविष्ट झाला आहे वायू जसा लाकडे एकमेकावर घासून त्यात अग्निस्थापन करतो त्याप्रमाणे कश्यपांनी चित्ताने आपल्या तपश्चर्याच्या द्वारा दीर्घकाळपर्यंत साठविलेले तेज आदितीमध्ये स्थापन केले जेव्हा ब्रह्मदेवाने हे जाणले की आदितीच्या गर्भामध्ये अविनाशी भगवान आले आहेत तेव्हा ते, ते भगवंताच्या ते रहस्यमय नावांनी त्यांची स्तुती करू लागली ब्रह्मदेव म्हणाले हे समस्त कीर्तीचे आश्रय असणाऱ्या भगवंता आपण आपला विजय असो अनंत शक्तीच्या अधिश अधिष्ठाना आपल्या चरणांना नमस्कार असो त्रिगुणांच्या आपल्या चरणांना माझा वारंवार असो चरण पृष्णीच्या पुत्र रूपाने उत्पन्न होणाऱ्या वेदांचे संपूर्ण ज्ञान आपल्यामध्ये साठविणाऱ्या प्रभो आपणच सर्वांचे निर्माते आहात आपल्याला मी नमस्कार करतो हे तिन्ही लोक आपल्या नाभीमध्ये स्थित आहेत तिन्ही लोकांच्या पलीकडील वैकुंठामध्ये आपला निवास आहे जीवांच्या अंत अंतकरणात आपण नेहमी विराजमान असता अशा सर्व व्यापक विष्णूंना मी नमस्कार करते प्रभू आपणच संसाराचे आधी अंत आणि मध्य आहात म्हणूनच वेद अंत अनंत शक्ती पुरुषाच्या रूपात आपले वर्णन करतात जसा पाण्याचा वेगवान प्रवाह आपल्यात पडलेल्या वस्तू वा वाहून नेतो त्याचप्रमाणे आपण सुद्धा कालरूपाने हे विश्व स्वतःबरोबर वाहून नेता आपण चराचर प्रजा आणि प्रजापतींना सुद्धा उत्पन्न करणारे आहात देवादी देवा जसा पाण्यात बुडणाऱ्याला नावा नावेचाच आश्रय असतो त्याचप्रमाणे स्वर्गातून बाहेर काढलेल्या देवतांना केवळ आपलाच आधार आहे अध्याय सतरावा समाप्त